कोपरगाव मतदारसंघात आलेल्या अतिवृष्टीमुळे नागरिकांचे अतोनात नुकसान झाले अनेकांच्या घरात पाणी शिरले पिके पाण्याखाली गेली आणि स्वप्न मातीमोल झाले कोपरगावात झालेल्या नुकसानाचा युवा नेते विवेक कोल्हे यांनी आढावा घेत नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे युवा नेते विवेक कोल्हे यांनी खडकी येथे पावसामुळे व शहराच्या पाण्यामुळे नागरिकांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी केली खडकीतील के परिस्थितीसह तालुक्यातील परिस्थिती बाबत युवा नेते विवेक कोल्हे यांनी भाष्य करत तालुक्याच्या ढिसाळ पावसाळा पूर्व नियोजनाला जबाबदार धरत प्रशासन व लोकप्रतिनिधी बाबत नाराजी व्यक्त केली आहे बैराजाला सरकारने आधार देऊन भरीव मदत करावी नैसर्गिक आपत्तीमुळे ओढावलेले हे संकट दुर्दैवी असून शेतकरी आणि नागरिकांना झालेल्या नुकसान शब्दात व्यक्त करण्यासारखे नाही नुकसानीचे सरसकट पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी युवा नेते विवेक कोल्हे सरकार व प्रशासनाकडे केली असून यावेळी त्यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे आवश्यक ती सर्व मदत नागरिकांना उपलब्ध करून देण्यात येत असल्याची माहिती विवेक कोल्हे यांनी दिली आहे कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील सासाने कोपरगाव कोपरगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे त्यामुळे मोठे नुकसान झाले पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि अनेक नुकसान झाले आपण पाणी अतिशय मुसळधार पाऊस या ठिकाणी काल रात्रीपासूनच खर तर तालुक्यामध्ये सगळ्याच ठिकाणी चालू झाला होता त्या अनुषंगाने रात्रीच बारा साडे बारा नंतर अनेक नागरिकांचे सहकार्यांचे फोन यायला लागले होते त्यापैकी खडकी भागातून देखील रात्रीच फोन आला तत्परतेने नगरपालिकेला त्याप्रमाणे निरोप दिला काही प्रमाणात जेसीबी आला काही ठिकाणचे आडलेले जे काय काटवणं होते किंवा नाल्यामध्ये ज्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न केला परंतु सकाळपर्यंत मोठ्या प्रमाणावर परिस्थिती संपूर्ण तालुक्यांमध्ये विशेषतः उभ्या पिकांची जे आता पीक काढायला होते सोयाबीन असल अगदी उसासारखी पिकं त्या ठिकाणी आडव्या झाल्याचं दृश्य वेगवेगळ्या ठिकाणी वेग दिसायला मिळालं आणि नांदूर मधमेश्वरचा देखील विसर्ग वाढलेला आहे सत्याऐंशी हजार नव्वद हजार क्युसेक्सनी पाणी सोडलेलं आहे दोन्ही कॅनॉल चालू आहे कॅनॉल सध्या तुर्तास बंद केले पाहिजे या मागणी मी इरिगेशन विभागाला देखील केलेली आहे त्याचप्रमाणे तालुक्यातील आज जर बघितलं धोत्रेगाव तळेगाव मळे ग्रामपंचायत गोहेगाव कोळ नदीची पातळी ओलांडली होती यसगावचा गारदा नदीचा पाणी पातळी वाढली होती टाकळी रवानदार रोड पूर्णपणे बंद झाला होता संजीवनी ते पडेगाव रस्ते बंद झाला होता आपेगाव गावात गाव पूर्ण पाणी शिरलं दहेगाव बोलक्याच्या शिवाजीनगर त्या घरांमध्ये देखील त्या ठिकाणी पाणी गेलं होतं घारी व चांदे गावाला जोडणारा पूल हा देखील पाण्याखाली गेला होता सांगवी भुसार तिथं देखील काही घरांमध्ये पाणी गेलं होतं धारणगावची मसोबावाडी वाडी असल नाटेगावची आदिवासी घरकुल असल संवतसरच्या रामवाडीच्या काही घरांमध्ये पाणी गेलं कोकमठाणचे माळवाडी असल त्या घरांमध्ये पाणी गेलं करंजी बुद्रुकचे कोंबडवाडी असल नवगिरेमाळा असल तिथं पाणी गेलं पूर्व भागातील ओगदी शिरसगाव पडेगाव अनेक गावांमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी गेलं आणि शहराच बोलायचं झालं तर खडकी प्रामुख्याने खडकीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घरांमध्ये गेलं जवळपास साठ सत्तर टक्के बरोबर ना ऐंशी टक्के घरांमध्ये त्या ठिकाणी पाणी गेलेलं आहे शारदा नगर बँक कॉलनीतूनही मला काही प्रमाणात फोन आले त्या ठिकाणी श्रीनगर कर्मवीर नगर असल देवकर प्लॉट असेल या सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी गेल्याने नागरिकांची गैरसोय झाली अनेकांची हाल झाली खडकीमध्ये तर अक्षरशः पाणी गुडघ्या इतकं पाणी आल्यामुळे त्या ठिकाणी घराची भिंत कोसळली सुदैवाने त्यामध्ये काही जीवित झाली नाही परंतु या सगळ्या परिस्थिती बघता अशा परिस्थितीमध्ये राजकारण करू नये हे जरी खरं असलं तरी या सगळ्या पूर्व नियोजन ज्याला आपण म्हणतो हिवाळ्या पा। पाव पावसाळ्यापूर्वी जे काही पूर्वनियोजन असतं ते जे काही करायचं असतं ते कुठतरी झालेलं दिसलं नाही आढावा जरी घेतला असला तरी ज्या प्रमाणामध्ये या नाल्याचं रुंदीकरण झालं पाहिजे खडकीमध्ये ही तिसरी चौथी वेळा असेल कि वेळोवेळी त्या ठिकाणी पाऊस येतो पूर येतो आम्ही भेट देतो अन्य धान्य किंवा इतर जेवणाची व्यवस्था करतो परंतु हा कायमचा प्रश्न सोडवण्याकरता वारंवार पत्रव्यवहार ही केलेला आहे नाल्याला ज्या ठिकाणून टाकळी किंवा वरच्या भागातून पाणी येतं तो नाला तिथंच अलीकडं दोन भागामध्ये विभागून त्या ठिकाणी पाणी दुसरीकडे दिलं पाहिजे अशा पद्धतीचे नियोजन केलं पाहिजे त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्या वेळेस वर्क ऑर्डर निघाली होती दोन हजार बावीस ला कुठल्या कामांची होती तीसंधार विविध नाले, नाले जलसंतर्ग जलसंधारण अंतर्गत जवळपास बत्तीस नाल्यांची तालुक्यामध्ये वर्क ऑर्डर निघालेली होती बंधारेमध्ये पण बंधारे पण होती त्याच्यामध्ये परंतु बावीस वर्ष तेवीस वर्ष चोवीस वर्ष अगदी पंचवीस पर्यंत काहीही काम न झाल्यामुळं त्या ठिकाणी त्या सगळ्या ऑर्डर रद्द झाल्या पंचवीस सालामध्ये आणि ते कामं तसेच राहिले ज्या ज्या भागाचा मी मगाशी उल्लेख केला ह्या त्या भागातीलच हे सगळे बंधारे किंवा नाले आहेत आणि कुठंतरी प्रशासकीय म्हणा किंवा लोकप्रतिनिधींची दरंगाईमुळे सुद्धा ह्या गोष्टी घडल्याचं या निमित्ताने माझ्या निदर्शनात आलेलं आहे माझी विनंती एवढीच आहे अधिकारी प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सगळीकडे दौरा करता आहे त्यांच्यावर लोड आहे परंतु शहरामध्ये खडकी भागामध्ये तरी खडकीच्या तिथपर्यंत आले पण खडकीच्या आतमध्ये कोणी आलं का खडकीमध्ये अजून कोणी आलेलं नाही त्यांची भावना समजून घ्यावं आठ दहा वेळेस मागचे आपण पंचनामे केले जर त्याच्या आधीच्या कालखंडामध्ये त्यांना जर पंचनाम्याचं मोबदला मिळालेलं आहे आणि सातत्याने नवीन काहीतरी कारण सांगून की अतिक्रमण आहे हे आहे ते आहे आणि त्यांना मदत न दिली जाणं हे काही योग्य नाही या ठिकाणी खडकी हा सर्व गोरगरीब जनता किंवा वेगवेगळे कष्टकरी आपल्या आपल्या परीने वेगवेगळ्या वेग वेग ठिकाणी नोकरी व्यवसाय करणारी ही सगळी मंडळी आहे त्यांना हातभार देणं पालकत्व हे नगरपालिकांनी लोकप्रतिनिधींनी आणि राज्य शासनाने घ्यावं ही या निमित्ताने मी विनंती करतो आज आपण पाणी आहे आपण पाणी दौरा केला आहे तर अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं आहे की तात्काळ पंचनामे व्हावे आणि नागरिकांनी सांगितले की पंचनामे व्हावे याच बाबत आपल्या प्रश्नांसोबत काही चर्चा झाली आज श्री गणेश सहकारी साखर कारखान्याची मिटिंग होती त्या कारखान्यामध्ये देखील आम्ही ठराव केला की सरसगट नुकसान भरपाई सगळ्या शेतकऱ्यांना मिळावी कारण की शेतकऱ्याला कुठलीही जात पात धर्म पक्ष हा नसतो शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे तो वाचला तरच आपण सर्वजण त्या ठिकाणी वाचू शकतो आणि म्हणून कर्जमाफीचा देखील शासनाने विचार करावा आणि त्याचप्रमाणे शंभर टक्के नुकसान भरपाई कारण की मी स्वतः उभ्या उसाचे पिकं त्या ठिकाणी रस्त्यांनी पाहिले आणि मोठ्या प्रमाणात सर्वच पिकांचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे त्याच्यामुळे सरसगट पंचनामे करून आपल्या इथं सरासरीपेक्षा जास्तीचा चा पाऊस जवळपास दीडशे मिलीमीटरच्या पुढं दुपारपर्यंत झालेला होता त्यानंतर देखील पाऊस चालू होता म्हणून पासष्ट मिलीमीटरचं आपण धोरण आहे त्याच्या पुढं डबल होऊन गेलेला आहे त्याच्यामुळे सरसकट पंचनामे आणि मदत करावी हीच कर या निमित्ताने सरकारकडे मागणी आहे सांगितलं की सरकारने असं आहे की आम्ही सरकारमध्ये नसून सत्ताधारी पक्षाचे सदस्य आहोत सरकारमध्ये जे काही लोक आहेत त्यांच्याकडे मागणी करण्याच्या पलीकडं त्या ठिकाणी आमच्याकडं दुसरं नाही आणि म्हणून आम्ही ही जाहीररित्या आज गणेश कारखान्याचा आम्ही ठराव करून देखील मागणी केलेली आहे आणि आपल्या माध्यमातून देखील सरकारला विनंती करतो की बळीराजा हा संकटात आहे त्याला त्या संकट समय मायबाप सरकारने आधार द्यावं आणि सरसगट शंभर टक्के त्या ठिकाणी नुकसान भरपाई पकडून त्यांना मदत करावी त्याचप्रमाणे कर्जबाजारी शेतकरी झालेला आहे त्याचा कर्जाचा ओझा हलका करण्याच्या दृष्टिकोनातून देखील धोरण निश्चित करून कर्जमाफी देखील सरकारने करावी हीच या निमित्ताने विनंती आहे सर्वत्र पाऊस आहे आणि शेतकऱ्यांना निश्चितपणाने राज्यातून ही मागणी येते राज्यकर्ते देखील तेवढे सतर्क आहे त्यांना देखील परिस्थितीचं गांभीर्य आहे आणि म्हणूनच राज्याचे मुख्यमंत्री काल परवा दिल्ली येथे जाऊन आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील अमित भाई शाह असतील यांना भेटून ही मागणी के केलेली आहे आपले पंचनामे होऊन ज्यावेळेस मागणी राज्य पातळीवर जाईल त्यानंतर केंद्र त्यामध्ये निश्चितपणाने मदत करतील अशी अपेक्षा आहे आणि ती केल्याशिवाय राहणार नाही आपल्या तालुक्याचं बोलायचं झालं तर खडकी या भागातील पंचनामे झाले पाहिजे ही प्रामुख्याने मागणी आहे तात्काळ पंचनामे करून कारण की आता पाणी ओसरत आहे परंतु जे नुकसान झालेलं आहे घरात पाणी येऊन गेलेलं आहे अनेक ठिकाणी घराच्या भिंती खराब झालेल्या आहे त्याच्यामुळं पंचनामे करून तात्काळ त्यांना राहत काहीतरी किंवा मदत कार्य हे ठिकाणी प्रशासनाने करावं जे आपल्या तालुक्या पातळीवर शक्य आहे मला आठवतं एकेकाळी ज्या अशाच पद्धतीची परिस्थिती झाली तर संबंध कोपरगाव मध्ये रोख पद्धतीने त्या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या माध्यमातून आपण सुट्टीच्या दिवशी आदरणीय कोल्हताईंच्या कारकिर्दीमध्ये आर्थिक मदत त्यावेळेस केली होती आणि वेगवेगळ्या बरोबर पाच पाच हजार रुपये त्यावेळेस आपण मदत केली होती आणि वेगवेगळ्या साहित्याच्या माध्यमातून देखील मदत केली होती मला कोपरगावकरांना देखील आवाहन करायचं आहे की आपण सदळ हाताने जी काय मदत जे काय अडचणीतले लोक असतील त्यांच्यासाठी करावी ही देखील या निमित्ताने आवाहन करतो दोन दिवस पाऊस आहे नागरिकांना काय करा एवढंच आवाहन कराल की आपल्या कोपरगावचे एक सुपुत्र काल राहते इथं त्या ठिकाणी वाहून जाऊन दुर्दैवी मृत्यू त्यांचा झाला त्याच्यामुळे अशी कुठली घटना घडू नये त्याच्यासाठी सतर्क राहा विजेच्या तारीख विशेषतः पाण्यामध्ये त्या ठिकाणी करंट लागण्याची भीती आहे बऱ्याच ठिकाणी वाहत्या पाण्यामध्ये धाडस करतात ते करू नये आणि अडचणीच्या वेळी आपल्या आपल्या परिसरातील शाळा या प्रशासनाने उघड्या कराव्या त्या ठिकाणी त्यांची राहण्याची व्यवस्था करावी आणि गरज पडल्यास जेवणाची देखील व्यवस्था करावी पुनर्वसन अवस्थर तर ही या निमित्ताने मी मागणी करतो